नवापूर महामार्गावर कांद्याने भरलेला ट्रक पलटी झाला. नागपूर सुरत राष्ट्रीय महामार्गावर नवापूर शहराच्या प्रारंभी उड्डाण पुलाजवळ गुजरात राज्यात शेतकऱ्याचा कांदे घेऊन जाणारा आयशर ट्रक उलटल्याने अपघात झालाय. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी आयशर टेम्पोमधील चालक व दोन शेतकरी जखमी झाले आहेत. तर आयशर टेम्पो व शेतकऱ्याच्या कांद्यांचं मोठं नुकसान झालं आहे. महामार्गावर गेल्या अनेक वर्षापासून महामार्ग चौपदरीकरणाची कामं संथ गतीने सुरू असल्याने, अद्यापही मधोमध रस्त्याचे कामं सुरू असल्याने, सूचना फलकांचा अभाव असल्याने वारंवार अपघात घडत आहेत. साक्रीहून गुजरात राज्यात कांद्याने भरलेल्या आयशर टेम्पो क्रमांक एम एच त्रेचाळीस बी बी एकवीस त्रेचाळीस गुजरातच्या दिशेने जात असताना काल मध्यरात्री उड्डाण पुलाच्या प्रारंभीच ड्रायव्हरजनचे सूचना फलक लावले नसल्याने कांद्याचे आयशर वाहनाच्या पुढे एक मोठे कंटेनर असल्याने आयशर टेम्पो चालकाला रस्त्यावरील परिस्थितीचे दुर्लक्ष झाल्यामुळे वाहन उलटल्याने भीषण अपघात झाला. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी वाहन चालकासह दोन शेतकऱ्यांना दुखापती झाल्याने दोन्ही शेतकऱ्यांना उपचारासाठी मालेगाव येथे खासगी रुग्णालयात पाठविण्यात आले आहे. या अपघातात शेतकऱ्याच्या कांद्यांचं तसेच वाहनाचंही मोठं नुकसान झालं आहे.
रस्ता बंद होता पुढं, रस्त्या त्या रस्त्याच्या मागं गाडी तर कंटेनर लागलेलं होतं. मी माझा जीव वाचवण्यासाठी गाडी पलटी झाली ती.
अच्छा.
ब्रेक मारला, गाडी पलटी झाली.
कोणाला लागलं आहे काका?
हो, दोन माणसं होते पुढे शेतकरी, त्यांना लागलं, ते मालेगावला नेलेले दवाखान्यात.
हां. अच्छा, दवाखाना. आपला <clears throat> किती टन माल होता काका?
तीन टन माल होता.
तीन टन होता. कुठून आले काका तुम्ही?
साक्रीवरनं सुरत.
कुठे जात होते? सुरत. अच्छा.
त्या ठिकाणी रस्त्यावर कांदे पसरले आहेत, तर रस्त्याच्या मधोमध वाहन पलटी झाल्याने वाहतूक कोंडीची समस्या निर्माण झाली आहे. याबाबत संबंधित विभागाने लक्ष देण्याची आवश्यकता आहे, जेणेकरून होणारे अपघात टाळण्यासाठी उपाययोजना आखणे गरजेचे आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.